आहे. आता याच्याही मोठ्या संख्येने आपल्याला लढायचंय इथल्या तहसीलदारांसोबत, की जेणेकरून आपल्याला महिन्याला आपल्याला मानधन मिळालं पाहिजे, तेही पंधराशे रुपये. पंधराशे रुपयाने काहीच होत नाही महागाईच्या काळामध्ये. किमान पाच हजार रुपये आम्हाला महिना मिळाला पाहिजे. यासाठीची आपली लढाई आपल्याला सुरू करायची आहे. आहे की नाही? कसं जगणार आहात तुम्ही? येते का दीड हजारामध्ये काही? आणि लाडक्या बहिणी योजनेतून तुम्हाला वगळलेलं आहे शासनाने, त्याही योजनेत आम्हाला बसवा. आपण निराधार हे लाडक्या बहिणी नाहीत का मुख्यमंत्र्यांच्या, हे सुद्धा आपल्याला सांगायचं आहे. म्हणून लाडकी बहीण योजना ही सुद्धा लागू झाली पाहिजे आणि पंधराशे रुपयावरून पाच हजारापर्यंत आम्हाला मानधन मिळालं पाहिजे निराधारांना. याची लढाई आपल्याला सुरू करायचं आहे. यासाठी तुम्हाला बोलवलेलं आहे. फक्त आम्ही तुम्ही थोडीशी अडचण तुमची आम्ही जाणून घेतली. दिपावळीपासून तुम्हाला पैसे मिळत नाहीये, दिपावळीपासून पैसे मिळत नाही. निराधार याचा अर्थ काय? काय जगणार, काय खाणार तुम्ही? मग शासनाला हे कळत नाही का? महिन्याला मिळालं पाहिजे, यासाठीची तरतूद केली पाहिजे. नाही तर इथलं तहसील कार्यालय चालू द्यायचं नाही. तहसीलदाराचा पगार मिळतो की नाही महिन्याला? तलाठ्याचा मिळते की नाही? ग्रामसेवकचा मिळते की नाही? आमचा का नाही? हे प्रश्न आपल्याला उपस्थित करायचे, यासाठी लढायचंय. शिलाताईंनी हे अरेंजमेंट केलेली आहे आणि शिलाताई ठाकूर आपल्या पक्षाच्या नेत्या आहेत, आपल्या तालुक्याच्या कमिटीच्या मेंबर आहेत आणि ते आशा वर्कर युनियन चालवतात nanded जिल्ह्यामध्ये फार मोठी. त्यांनी ही बैठक बोलवली. आम्हाला सुद्धा वाटलं नाही एवढ्या महिला येतील म्हणून. तुमची गैरसोय झाली त्याबद्दल आम्हीच तुम्हाला माफी मागतो. पाण्याची व्यवस्था आपण करू. आता शिलाताईंना विनंती करतो या मेळाव्याला शिलाताईने या ठिकाणी संबोधित करावं, प्रस्तावित करावं या ठिकाणी.